बघा तो वरडलेला आवाज तिथवर येतोय. आणि आपण उगं बिनाकामा सापांना भेटतोय हो, की बाबा साप डाय धरतोय.
बरोबर आहे.
आता मी किती तर साप धरतोय मावशी, भीती नाही वाटली पाहिजे. आणि कोणता पण साप
गपचूप उभा राहिलाय बघा या येऊन. बघाय कसा उभा राहिलाय.
हो आता मी धरलाय का आता
हातात धरला या.
साप, फक्त भीती वाटते. आपण असं अचानक बघितला ना रानात, भीती वाटते सापाची, आणि भीती नष्ट झाली पाहिजे ना. ते आता मावशी म्हटली की नाही साप इथं सोडू नका, माहिती पाहिजे कोणता.
पण ती जात कोणची आहे काय आहे ही माहिती पाहिजे नाही कोणची जात आहे. हा
तुम्हाला नाग ओळखतोय, फडी काढतोय, तुम्ही बघितलाय का नाग बघितलाय?
हा तीच घे. कशाला बघतोय आम्ही?
मग सापाच्या जातीच कळत नाहीत म्हणूनच माणसं भेटतात ना.
हा भेटे ते.
हे उंदरं खाणार रॅट स्नेक आहे, मला धामण म्हणते याला. आणि हे चावलं तर यानं माणूस मरत नाही हो. आणि मी तुम्हाला आता प्रॅक्टिकली दाखवलं की यानं काही होत नाही. आता मी हा धरलाय मागणं, काय झालं सांगा मला?
होय.
तो आला चावायला नाही ना.
किती जोरात ओरडतोय.
आवाज येतोय का नाही? कसा आवाज आहे बघा, फुकतोय आणि असा आवाज करतोय म्हणजे.
मग ते साप एवढ्या उशीर थांबत नाही हो. ती नाग जी असते का नाही थांबत नाही एवढ्या उशीर.
हा नाही नाही, नाग फडा काढतोय आणि धामण काय करतोय, फडा काढत नाही तो, हा असं तोंड फुगवतोय
हा थोडा एवढा थांब. हा
सोडलं तरी पळेल ना.
आणि त्याला धोका वाटला ना तो तसा करतोय. त्याच्या त्या जिबीने सेन्सर येतोय, तो जीभ काढतोय.
हा
व्हिडिओ तो मोबाईल आणला.
एवढं उशीर
याची पर्यावरणात गरज आहे. हाच धामण कसा असतोय तो दाखवतो. पहा कसे जाळीदार नक्षी, आणि त्याला धोका वाटला तर तो असा फुगतोय, तोंड फुगवटा करतोय.
कसलं फुगते बघ ते.
तो फुगवटा बघा कसा केलेला आहे त्यानं, आणि बघा कसा आहे तो फुगवटा, बघा फुगवटा कसा करतोय धामण.
काय बघा.
आणि हा उंदरं खाऊन जगणारा साप आहे धामण,
सापाचं काढायचा. हा कुठं आणला?
आणि याला पर्यावरणात राहण्याची गरज आहे. आणि लोक याला शेतकरी भेतात. कसा ओरडतोय पहा, त्याच्या जवळून तुम्हाला मी दाखवतोय धामण.
त्यांच्या रानात आणलाय.
नाही, लोकांना भीती वाटते अहो धामणाची. धामण हा बिनविषारी साप आहे.
कोण तर त्याचा जीव घ्यायचा एखादा आला साप मनुष्याला मारायचा.
नाही नाही, कोणी मारलं नाही पाहिजे, हेच गैरसमज कमी झाले पाहिजे सापांचे.
ते नव्ह, पण तिकडे कोरड्यातलं हिच्या सोडाय नाही राजा.
जातंय ते, पळून जातंय इथनं, राहत नाही, थांबत नाही ना.
आता इकडे संध्याच्या वस्त्या, इकडं आमच्या
ती माणसं येऊन थांबले हो.
होय.
वस्त्या.
माणसं आहेत म्हणून थांबले.
त्याला काय काय सांगून
इकडे येत नाही, माणसं येऊन थांबले नाही जाते.
कसा आवाज देतोय.
आयला माणसानं खरं विश्वासानं. आईला का धंदा फोन दिला का चालू आहे?
फोन चालूच आहे माझा.
3 दिवस झाले फोन करतो.
फोन चालू आहे माझा.
4.
ओरडते किती जोरात.
मी सकाळी आलो खाली करून.
धामी नाही धामी.
काकीच विचारलं, 3 वाजता आलो ना काकी गाडी.
होय.
अरे फोनच लागत नाही तुझा, काय करायचं?
लावला तर लागल.
हे बस की त्या सलीमला विचार लागला सांगा.
असली म्हणजे लागत नसेल हो.
हे माणसं खामी धरते, त्याशी भ्या मोडलं या, त्यामुळे ती भेट नाही.
पण ती कसं जाग्याला का थांबलाय बघा तो.
आणि धामीन तर लगेच
तिकडे सोडाय पाहिजे तो खोऱ्यात लांब कुठे वस्ती.
होय.
आता ह्या वस्ती होती, त्या वस्ती होती.
म्हणून ते सांगते आता त्या तळ्यात सोडा जावा.
का?
धामीन मसरासनी लई बाजी करते या.
जनावरांना तपास आहे ती.
धामीन काय करत्या मसरांना?
माही चाळी मसूर जगत नाही.
जगत नाही.
होय.
काय करत्या? असं पाय बांधत्या.
नाही, येटाळ घालते वाटतं पायाला.
मावशी, हेच गैरसमज चुकीचे आहेत की हे बांधतं या. आता मला सांगा तुम्ही, हा गरीब साप आहे, मी याला हातात धरला, हे बघा कसा करतोय.
बघा बघ ना, तुम्ही आपलं ह्या तळ्याकडे सोडा जावा आपलं तुम्ही नको.
तुमचं वेगळं होतंय हो, हे बाकीच्या शेतकऱ्यांचं वेगळं होतंय, पोरं बाळ असं नाही.
आता आमची पोरं शाळेत नाही, पोरं ती भेटेल शाळा साड्या बारकी. तुम्ही काय इथं काय सोडू नका.
वाटतंय हो ते तुम्हाला फक्त की धामण हा साप भेतोय असं वाटतंय नुसते, ते असं वर मुंडकं केल्यामुळं ते असं वाटतंय ना, हीच भीती निघली पाहिजे धामणाची.
नवा पोरं शाळेच्या भेटते, तुम्ही आपलं सगळं नेऊन त्या तळ्याकडे मस्त साप सोडा जावा, इथं काय सोडू नका असा.
हा लांब आहे तिकडे फिरायच्या खोऱ्यात चालत होतो.
आ
कसा तो करतोय, क्रिया दाखवली हो तुम्हाला जवळून.
जाऊ द्या, खरं नेऊन तकडे सोडा, इथं काय सोडू नका आता.
या तुमची झाली बरं, इथं माणसं मरायची बी.
भेते ते मावशी,
होय, पोरं शाळा आता पोरं
पोरं दम काढते.
भीती वाटत्या तुला? वाटत्या?
अभि ते एवढं तुमची गोष्ट वेगळी होती, तुम्ही जनावर धरची का एखादा?
भ्या वाटायचं राहते.
आम्ही धरतोय तसं असं नाही हो, बैल आम्ही
हो ती बरोबर आहे, बैल धर म्हणलं भीती
नाही, वाटतेच की असं.
ताणून धरतोय तसं तुम्ही धरता का मला जरा सांगा.
नवा तुम्ही एक धरताल साप बाकीची तुम्ही धरते सांगा मला.
इतकं साधा निघला तर त्याचं भ्या वाटतंय.
पोरं दम काढते ती शाळेची,
आता पूर्ण शाळेची एका भूल काय काय आजार काय करायचं बरं?
येतच नाही ती पोरं. हे असं होतंय तुमच्या फिरायच्या खोऱ्यात नाही इकडे बापा तिकडे
ठिकाणचे.
त्या इकडे आपलं सोडा जावा पडवा.
लांबच्या.
आता पोरे शाळा.
थांबा, वर जाऊन करतो. तिथं पण साप पकडला.